तर फायनली मित्रांनो सकाळी निघलेलो 3 वाजून 5 मिनिटांनी पोचलोय घरी. ताईकड इकडे गाडी इथं लावली, इकडे घर आहे बघितले का आपली. चला गाठी बिटी घेतल्या, दाजे पण उठलं. दाजी दोन शब्द बोला ह्याच्यात.
काय नाही, तूच बोल.
बोला थोडं.
नाही बोलतो.
नाही वाटतंय तुम्हाला, वाटत नाही मेहुणा पुढे जाऊ. बोला बोला.
काय नाही.
आता कारण फराळाचं करायचं म्हणलं की पाट्या लागणार, त्याच्यामुळं उपयोगी येते म्हणून घ्या म्हणलं.
बरं फ्रीज मध्ये काय आहे का?
काय नाही, आपण मोकळं केलं सगळं.
चला चला, काय भरायला लागले इथं? लय आईने सांगितले तसं बोलायचं का? मग कसं बसलाय?
कशाला ऊन लागतंय ना नको.
पण चालवलाय, राहत नसतं ते पोरग.
होतं बिकन का गाडी?
नाही काय, चल.
थोडी पुसली असती गाडी तर.
जाऊ दे, चल गाड्या. मग म्हणते आता गाडी धुवून आण. फायनली मित्रांनो खाली घरी आलो. आता लगेच गाडी घ्यायची की लगेच गावाकडे निघायचं आणि सोबत प्रियंका येणार आहे, तिथलं सांगू लागाय. आई पण काय गोष्टी सांगते, काय म्हणते?
लक्ष्मीचं डबं उचललं की लक्ष्मीला म्हणायचं चला मी नेहे आलो तुम्हाला.
चला आमच्या घरी.
हा, नाही आपल्या घरी.
आपल्या होय.
हा, आपल्या लोकांच्या घरी नाही जायचं.
हाय.
म्हणायचं तुम्ही गावावर आहे, आता आपण जिथं राहतोय आम्ही तिथं चला म्हणायचं.
बघा असं म्हणतो तिथं गेल्यावरती अजून काय म्हणायचं?
पाया पडायचं आणि यायचं.
आणि मी बिगोन मध्ये आलो की म्हणते तसलं तसलं फटाकडे फुलभाजी आणखी म्हणते एक उडवाय त्या पुढं.
मला हा. म्हणजे गाडी घराकडे वळली का वाजवायचं.
तिला तोपा म्हणा येत नाही.
हा, तोपा फुलभाज्या काय आटुंबा म्हणलं की.
हा, आटून बुमा आण म्हणते उडवाय त्या पुढं.
हा, मग ते इथं बिगून मध्ये आला पांडूला आम्हाला फोन करा, आम्ही घरी जाऊ.
मी शेजारी असून ताईकडे चावी देऊन जातोय, तू जा पूजा, तुम्ही तिथं तिथं जाऊन थांबा, मी आलो की मग
आताच नाही आम्हाला तिथं तू घरी जायचं, अजून जायला किती वेळ लागेल, यायला किती वेळ लागेल.
आईला होईल का, मी संध्याकाळी यायचं ह्याला आताच लाव.
मला आता जीवन नेऊन तिथं.
ए चल डुग्या भाऊ, चला बरं ठीक आहे, जाऊ का?
आणि तिथलं थांब थांब की
समजा आणतो, उठायचं बसायचं लक्ष्मी ती समद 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 आणतो.
लक्ष्मी खाली बेडशीट हाताळायची का ती काळी बॅग आहे घेऊन कपाटात बॅग नको आणू, ए बॅग नको आणू, त्यातली बेडशीट आहे पिवळी, तेवढी पिवळी बेडशीट आहे तेवढी हाताला खाली आण.
प्रियंका आहे, हा ती ती पण आणतो. तुला कॉल करतो मी तिथं गेलं. ती बॉग बॉग नाही आणत काय नाही तिथं. हा बुडशेट आणतो तिथं. गाडी निघालो मित्रांनो आता, चला चला.
काळी पिशवी नको आणू ती माझी
प्रियंकाला, प्रियंका उरकून बसली. आता प्रियंकाचा प्रवास कसा होतोय आमचा बघा तुम्ही. काय
गाडी दमान जाऊ दे, दमान येऊ दे, गाडी करू नको गाडीला.
होय बाबा, होय बाबा. हा अयो, आता ह्याच्यात डिझेल आहे का मला विचारायला लागन त्याला. माझ्या गाडीतलं विचारतोय म्हणल्यावर ह्यातलं विचारायला लागन की नाही, फुल असतंय सारखं. चला काढतो वर.
होय, कुलूप लावतो आणि माझ्या अगोदर चावी घेऊन आपा गेल्यात पुढं, माहिती आहे का?
आपा हाय तर म्हणलं मी पोरगं काय सगळं आणायचं सामान काय आणू काय ते.
हा. बरं ठीक आहे.
हा, लक्ष्मी आणायला चालला का?
ए, जाऊ का? ओम कुठे या?
ओम कुठं आलाय?
नाही ना. बरं ठीक आहे, चाल. बघा, गाडी घेऊन इकडं आणि इकडं आपला गणपती पण बसलाय, बघितलाय आपल्या समोर, तुम्हाला म्हणलं होतं. तर चला हे उरकलं का बघू द्या, लय उशीर होतोय का. चला घरात आलो आता. ए प्रियंका चल की, काय करते? चल चल, ती घे तिला पुरीला. तर फायनली प्रियंका, दुर्गा माव आणि ओम बसलाय आणि आम्ही निघालो. इकडं आपलं मंडळ. तर चला निघतो आता, लवकर जायचं लवकर यायचं, कारण इथला पण गणपती आणायचा. इथली पोरं म्हणली लवकर या. तिकडं असून इकडे चावी दिली बा घराची आणि आई पूजा येणार आहे. तर चला निघालो बघा. इकडं दोघ्या माव प्रियंका बसली आणि इकडं आपण आपली गाडी. हो गणपती केवढा आहे. तर डुग्या माव तो झोपला बघा. आणि इथं नदीच्या काठावर थांबलोय. आम्हाला पाण्यामध्ये हे काय टाकायचंय?
पूजा केलेली सामान.
पूजा केलेली घरचं टाकायचंय. तर उतरतो आम्ही. इकडला नजारा दाखवतो तुम्हाला. ही बघा पाणी बघितलं किती आहे. तर टाकतो पाण्यामध्ये. आज चल. गाडी उभा केली भीमा नदी बघा गच्च भरली. पण आला का माझा आईला सकाळ सर आता खाली जाऊन टाकायचं हे पाण्यात इथं. हे बघा, आय अयो घसरलो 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 घसरलो, पडलो पडलो पडलो. अय्यो अय्यो पाणी ले रे ले. पिशवी नसती सोडायची, खाली टाकायचं असतंय. हा हे असं समजा सोडलं ना कसं बरं बघितलं का गेलं. एक पाणी हो का पाणी समजा लाट आहे त्या. बाटली खाली बस. मित्रांनो, येताना ताईचा कॉल आलता, भावड्या इकडे ये. तिला मुदाम गंडवलं, म्हणलं नाही मला जमणार, म्हणलं उशीर झालाय. गुपचूप आलो, इकडे यायचंच होतं. आणि मग आल्यानंतर जेवण वगैरे केली, इकडं गाडी लावली या. तर चला निघालोय आता. काय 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 का काय कुठं कुठं ही अशी करते बघितली का? नीती कुठं पण. ताये चल लवकर चल की, यायचं ना तुला. ताईने घराला कलर दिलाय बघितलं का? ताईच्या घराचा कलर कलर पण देऊन घेतलाय ताईने.
चप्पल घाल.
चल लवकर.
चल लवकर.
व्यवस्थित.
ते सागरच्या मम्मीने बोलवलंय, ते गणपती बसा जावा घ्यायला घेऊन.
काय नाही, तुझा तिला घेऊन तू आलाय तर सिट्या घेऊन
दाजी मलाच नियम म्हणतात, म्हणतात मला कणकणी आली. म्हणलं इंजेक्शन घेऊन या एखादा जास्त व्हायचं. ताई येते का तू?
नाही नाही, मी ते खाल्लंय, ताक खाल्लंय आता.
हिला गाडी जमत नाही, उलटे आल्यावर होते. बरं, चला.
तू पण राहशील इथं, जायचं असलं तर जाते या गाडीमध्ये, नाही तू पण इथंच राहशील.
नाही, आपण दोघं जाऊ की 3 वाजता.
दाजी नसते ते. चला मी चाललो बाबा. जाऊ का दाजी? ए जातो ताई.
जा दमाने जा. प्रियंका कुठे गेली?
ए चल प्रियंका.
मोबाईल ठेवून.
तर ह्या घरानं लक्ष्मी घ्यायची, ह्या घरात आहे आणि देव पण घ्यावं असं मला वाटतंय.
घ्यायचं देवर नाही आत्याने आणलं.
चला. आधी केशवकडे जाऊया आणि मग इकडे जाऊया. ते चॉकलेटचा पुडा घे की. घेतलं. आ चाकू आली चाकू. चला. हा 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 हा. कुठे गेली मम्मी? आईने सांगितले तसं बोलायचं. लक्ष्मी कुठे आहेत?
काय बोलायचं आईने काय सांगितलं?
तिथं चला चला आमच्या घरी लक्ष्मी
आपल्याने गडबड केली का सगळं गाडीत टाकलं.
समजा टाकलं का?
माझ्या आधी आपण टाकली.
काय गाड्या अवघडच आहे हे असंच काय शिवून दे.
थांबा, पण आपण ऐकलंच नाही. मला म्हणलं असतं मी थांबून दिलं असतं.
हे लग्नातलं कपाट बघितलं मित्रांनो, हे लग्नातलं कपाट आहे. हे आमचा देवान आहे लग्नातला. हे खुर्च्यात देव मंदिर पण घ्यावं मला वाटतं इथलं देव.
घ्यावं.
हा
एवढं मोठं ठेवता कुठं? फोटो आहेत की मूर्त्या नेल्या आत्यांनी.
घे ही कापसाचं हे ते सारच घे. वरचं डबं हो का. हे आमचा फॅन, इकडं आमचा ते गॅस काढून ठेवलाय. हे आमचं रॅक, हे आमचं टोपलं, हे भरण्या, इथं TV, इकडं फ्रीज आणि इकडं आमचं ओढणी वगैरे. हे असं तुम्हाला सांगतो घड्याळ हे. आणि इकडं नवीन घर बांधलेलं. हे हे आरसा, हे आरसा मी स्वतः बनवला हाताने. डुग्या मावतं काय बारामतीतच जन्मलाय, तिला काय एवढं माहीत नाही. <clears throat> हो खो खो तिकडं पिल्या आणि पिल्याला खायला आणलं. त्याला खायला द्यायचं आता ते रोज थोडं थोडं. आ खाल्लं का तो? काय काय घेतलंय?
सगळं घेतलं.
ही
काय सांगितलं होतं आत्यांनी?
इकडं तुला हा?
नका काढू, ठेवलंय आता भरून. काय सांगितलं होतं आत्यांनी?
हा, चल, चल घे. चला लक्ष्मी आमच्या घरी म्हणायचं असतं.
मग तुम्हाला आपण थांबा म्हणायचं.
चल ते उचल. ह्या काय हे तात भांडीत का?
चला, कशाला भांडण कशाला?
हो तिथं ताटले त्या की.
आहेत का?
हा तो तिथं खाली बघ सांड असं येते.
ताटला नाही ते चाळण.
सर आता मला सारं चेक करू दे इथलं.
ताटला सगळ्या नेला आत्यांनी तिकडे.
हो, इथं माझा जुना टेप साऊंड.
एक आहे.
लक्ष्मीचं अन्याय ही घेतल्या का? तर कोपऱ्यात होम थिएटर आहे बघितलं का आमचा?
कुठं लागलं तर कधी आलं.
राहू दे ते ताटले, राहू दे की.
मग कशाला म्हणतो?
मला इथं माझा जुना टेप पण आहे इथं. टेप घेऊ काय? बघा, ट्रान्सपोर्टचा टेप आहे असा. बघितला? जवळ ये, दाखव ये. माझा टेप बनवलाय मी बोर्डावर, कारण इलेक्ट्रॉनिक दुकान होतं माझं. इथं पण साऊंड आहे ह्याच्यात. स्टेपलायझर घ्यायचं आहे काय? चालू आहेत का? बरं, हे राहू दे. काय घ्यायचं तिथलं? खुर्ची कुठे आहे दावा?
ती काय ते दुर्गा रडते शेजारी आहे.
आपण खुर्ची नाही की.
तिथं होती की.
टेबल आहे ती याडपाट.
होती की ह्याची बारकी कुठे गेली?
खुर्ची राहते का आता? खुर्ची.
घ्या ते घ्या, लागन लक्ष पुढं काहीतरी ठेवा घ्या.
काय?
छोट ते काय ते खुर्ची घ्या, लागन कशाला तरी.
ही स्टूल होय.
हा घ्या की, असू द्या घ्या, इथं बसूनच आहे शेवटी.
हे काय पाट्या पाहिजेत का?
स्टीलची पाटी घ्या, छोटे आहे, लक्ष्म्याचीच आहे ती पण डबल होते. दोन आहेत बघा, एक लग्नातली एक घेतलेली.
दोन्ही घेऊ का? दोन्ही घे.
दोन्ही कशाला, एक राहू द्या की इथं.
मग आता कोण येते, काय शाला येते? बरं आण बरं एक एक ठेव.
बर
बरं दोन्ही घे, परत बघू. प्लास्टिक नाही.
नको नको ते नको.
अजून काय घ्यायचं?
आता बंद पडला.
होय ना? ह्यात काय आहे? जेवण आहे? काय आहे? कपडे.
कपडे भरला.
अयो सर, आता अजून इकडं समजा झालं. ह्या दिवाणमध्ये काय आहे सर मला बघू.
काय नाही दिवाणमध्ये बचकन बचके आहेत.
अयो पातील आहे की चौरंग आहे.
कुठं तुटलेली चाळण कुठं चौरंग आहे. तुम्ही आणलाय की नवीन, राहू द्या आता नको.
हम्म?
तुम्ही आणलाय की तिकडं नवीन.
इथं पण पाटी आहे.
पातेले आहे तर मोठे मोठे. आमची जुनी भांडे जुनी. <laughs> लाईट विजली ह्याची मनानेच.
मोबाईल हे जुना. काय रांगोळ्याच.
रांगोळ हाय तिथं नको, हाय तो नवीन हाय आणलेलं.
अयो इकडं काय घ्यायचंय का अजून?
काय नाही घ्यायचं. इथं आल्या भांडे लागतात राहू द्या.
हे पुढं ठेवा, कुत्रा आहे ते समजायचं.
इथं हाय चाळण हाय, 2-3 प्लेटे आहेत म्हणजे ताटल्या पुरणाच्या चाळण.
ह्या डब्यात काय आहे?
काय माहित टिप मोकळी झाली.
ह्या डब्यात
काय माहित सामान असं पिठ. ही लाईट का लागाना, बंद झाली बघा की.
हा बंद कर, बस झाला.